नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे मराठा आंदोलकांचा अंघोळ आणि शौचाची व्यवस्था करण्यात आली आहे. अंघोळीसाठी 10 टँकर पाणी तसेच 100 नळांची व्यवस्था करण्यात आली असून यासोबतच शेकडो पोर्टेबल शौचालय आणि ते स्वच्छ करण्यासाठी सक्शन मशीन रुजू करण्यात आली आहे. यासोबतच पिण्याच्या पाण्याची व्यवस्था देखील करण्यात आली असल्याची माहिती महानगरपालिका प्रशासनाकडून देण्यात आली आहे. रत्नागिरीतील कुवारबाव येथील रहिवासी असलेले संजय जगन्नाथ वर्तक यांच्या घरी सलग 17व्या वर्षी पर्यावरणपूरक इको फ्रेंडली गणपती बाप्पा साकारण्यात आले आहेत. यावर्षी वर्तक कुटुंबियांनी शासकीय शालेय इमारतींची असलेली दुरवस्था देखाव्यातून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. या शाळा दुरुस्तीचे आवाहन या देखाव्याच्या माध्यमातून करण्यात आले. गणेशोत्सवात गणपती बाप्पाच्या चरणी कोटींचे दान करणाऱ्या गणेश भक्तांना शाळेच्या दुरुस्तीसाठी दान करण्याचे आवाहन करण्याचा प्रयत्न यातून केला जात आहे. देखाव्यात एक विद्यार्थी आपल्या शाळेच्या दुरुस्तीसाठी प्रार्थना करत आहे आणि त्याच्या प्रार्थनेला प्रसन्न होऊन बाप्पा प्रकट होताना दिसत आहे. या देखाव्यात टाकाऊ पुठ्ठ्याच्या शाडू मातीचा आणि कागदांचा वापर केलेला आहे. त्यामुळे या देखाव्याचे सर्वत्र कौतुकच होत आहे.
काय सांगाल, गेल्या 17 वर्षापासून आपण पर्यावरणपूरक देखावे करताय, हा देखावा मागचा काय उद्देश आहे, किती दिवस लागले?
नमस्कार, आम्ही वर्तक कुटुंबीय गेले 17 वर्ष वेगवेगळे देखावे करत असतो. हे पूर्णपणे इको फ्रेंडली असतात व त्यातून एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न असतो. तसंच यावर्षी आम्ही ज्या शाळा जीर्ण होत चालल्या आहेत, त्यांच्याकडे शासकीय लक्ष देत नाही आहे, त्या कुठेतरी शाळा रिस्टोअर कराव्यात त्यासाठी हा आम्ही संदेश देत आहोत. तसेच जे भक्त कोटींचे दान देवापुढे करतात त्यातले थोडेसे दान हे शाळांसाठी उपयोगी यावे व विद्यार्थ्यांच्या उपयोगी पडावे हे आम्ही या देखाव्यातून सांगत आहोत. हा देखावा करण्यासाठी आम्हाला 15 दिवसाचा कालावधी लागला. तसंच हा देखावा पूर्णपणे इको फ्रेंडली आहे व ज्या शाळेच्या उपयोगी शालेय वस्तू असतात त्यापासून बनवलेला आहे.
आपलं नाव?
माझं नाव शुभम संजय वर्तक.
नवी मुंबईत थांबलेल्या मराठा बांधवांच्या व्यवस्थेसाठी नवी मुंबई महानगरपालिका सज्ज झाली आहे. सिडको एक्झिबिशनमध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात येत असून 150 स्वच्छता कर्मचारी या मोहिमेत सहभागी देखील झाले आहेत. पिण्यासाठी आणि अंघोळीसाठी 20 पाण्याच्या टँकरची सुविधा करण्यात आली आहे. मराठा आंदोलकांची कुठलीही गैरसोय होऊ नये म्हणून 2 शिफ्टमध्ये ही स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार असून सर्व अधिकारी वर्ग व्यवस्थेवर नजर ठेवून आहेत.
इंगळे सर, काय सांगाल, आपण पालिकेचे किती कर्मचारी या ठिकाणी कामासाठी लावलेले आहेत, कशा पद्धतीने आपल्या पालिकेतर्फे या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे?
नमस्कार, मी राजेंद्र इंगळे, मुख्य स्वच्छता अधिकारी, नवी मुंबई महानगरपालिका.
या सिडको एक्झिबिशन सेंटरला सकाळ सत्रामध्ये, दुपार सत्रामध्ये आम्ही काम करण्याचं नियोजन केलेलं आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलकांची जी गर्दी आपल्याला दिसत आहे, साहजिक आहे, त्यामुळं प्लॅस्टिकच्या बॉटल्स आणि कचरा या ठिकाणी झालेला आहे. परंतु त्यांना सोयीसुविधा पुरवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही अत्यंत चांगलं नियोजन केलेलं आहे. सकाळी 6 वाजेपासून माझ्यासोबत माझे सर्व स्वच्छता अधिकारी, माझे सर्व स्वच्छता निरीक्षक कंट्रोलिंगसाठी आहेत आणि जवळपास 150 आमचे वर्कर्स जे आहेत या ठिकाणी साफसफाईची कामं करत आहेत. हा जो हॉल आहे या ठिकाणी हे बांधव झोपत आहेत आणि यांची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही प्रायोरिटीवर सकाळी 6ला येऊन हा हॉल प्रचंड घाण होता. आज तुम्ही बघाल या ठिकाणी 100% आपण स्वच्छता केलेली आहे आणि यानंतर आम्ही बाहेरचे रोड जो आहोत ते आता टार्गेटिव्ह स्वच्छ करायला घेतलेले आहे.
या ठिकाणी टॉयलेट बाथरूम बसवण्यात आलेले आहे.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून जवळपास 20 पिण्याच्या टँकरची या ठिकाणी सोय केलेली आहे. त्याचप्रमाणे जे टॉयलेट्स आहेत टॉयलेटची सोय केलेली आहे आणि टॉयलेट स्वच्छ करण्यासाठी सक्शन गाड्यांची सोय केलेली आहे आणि जेटिंग मशीनसुद्धा या ठिकाणी अवेलेबल करून दिलेली आहे. कुठलीही गैरसोय होणार नाही, त्यामुळे यांना जास्तीत जास्त सोयी सुविधा देण्याचा आपण स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करीत आहोत.
अशा नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार. कोकणात गणेशोत्सवाची धामधूम सुरू आहे. उत्साह, नवचैतन्य आणि मंगलमय वातावरणात अधिक भर पडली आहे, ती म्हणजे पर्यावरणपूरक आणि निसर्गरम्य मनमोहक देखाव्यांनी. बेणसे गावी सालाबादप्रमाणे अनिल पाटील यांच्या निवासस्थानी विराजमान झालेल्या बाप्पाच्या साथीला अतिशय सुंदर आणि हुबेहूब असा कार्ला येथील आई एकविरा मंदिराचा मनमोहक देखावा साकारण्यात आला आहे. पाटील कुटुंबीय दरवर्षी एकत्र येऊन पर्यावरणपूरक, निसर्गपूजक, जनजागृती आणि प्रबोधन घडवून आणणारे वैशिष्ट्यपूर्ण देखावे तयार करतात. तर हा देखावा पाहून अनेक जण भारावून जात आहेत. आम्हाला गणरायाबरोबरच आई एकविरा मातेचे दर्शन झाल्याने समाधानही मिळत असल्याचे भाविक सांगत आहेत.
दादा, काय नाव तुझं? अतिशय सुंदर असा देखावा आपण साकारलेला आहे आई एकविरा देवीचा. कारल्याच्या डोंगरामधली ही आईंचं जे दर्शन आहे ते तुम्ही बेनसे गावामध्ये घडवता. काय नाव तुझं, काय सांगशील?
नमस्कार, माझं नाव सूरज सदानंद पाटील आहे. मी पण बेनसे गावचा रहिवासी आहे आणि आम्ही असं एक डेकोरेशन दाखवलेलं आहे, एकविरा देवी मंदिरचं डेकोरेशन दाखवलेलं आहे. मला पण असं खूप आनंद होतो आहे की भाविक जे आमच्या इथं दर्शनाला येतात त्यांना दोन्ही दर्शन एकाच वेळी भेटू शकतात, म्हणजे गणपती बाप्पाचं पण आणि एकविरा देवीचं पण. आम्ही असं म्हणजे एकदम सुंदर असं देखावा दाखवलेला आहे, कारण की इथे तुम्ही बघू शकता आपला रोड जो मेन रोड आहे तसं दाखवलेलं आहे. श्री एकविरा पायथा मंदिर इथं बेहरगावचं आपण दाखवलेलं आहे. तिथे एकविराचं आपलं एंट्री गेट आपण दाखवलेलं आहे. तिथून त्याच्यानंतर पुढे तुम्ही वरती गेलात तर आपलं पाच पायरी मंदिर आपण दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे गेलात तर पूर्ण असं पटांगण एकविरा आईच्या समोरचं पूर्ण पटांगण दाखवलेलं आहे आणि त्याच्या साईडला जे लेण्यांच्या मध्ये आपली एकविरा आई बसलेली आहे ते आपण सुंदर असं देखावा दाखवलेला आहे.
कसं वाटतं इथं बघायला लोक येतात, काय कसं कौतुक करतात?
आम्हाला पण खूप आनंद होतोय की आमचे रायगडभरातील आमचे जे नातेवाईक आहेत ते आमच्या इथं येतात आणि आम्हाला असं सांगतात की यार तुम्ही खूपच सुंदर डेकोरेशन बनवलेलं आहे. तर आम्हाला पण खूप आनंद होतो, आमच्या भावंडांना पण खूप आनंद होतो, कारण की आम्ही जी मेहनत घेतलेली आहे 2 आठवड्यापूर्वी जी आम्ही मेहनत घेतलेली आहे ती आमची मेहनत सक्सेसफुल झालेली आहे असं आम्हाला खरोखर वाटतं.
कोल्हापुरात ज्येष्ठा गौरीचे आनंदात वाजत गाजत आगमन झाले. यावेळी घराघरात शुभ मुहूर्तावर गौरीची स्थापना करण्यात आली. हा सण महाराष्ट्रातील प्रमुख सणांपैकी एक असून देवी गौरीला माता पार्वतीचे रूप मानले जाते. महिलांनी घरात गौरीला साडी नेसवून टिकली, हळद कुंकू लावून 16 अलंकार चढवून पूजा केली. भक्तिमय वातावरणात महिला आणि लहान मुलींनी पारंपरिक वेशभूषेत मंगलगीतांची गजरात स्वागत केले. या निमित्ताने कोल्हापूरच्या पंचगंगा नदी घाटावर मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली होती.